आता आणखीन एक मोठी बातमी. Kerala मधील भाजपाचे प्रवक्ते Printu Mahadevan यांनी Rahul गांधींना खुली धमकी दिली आहे. Rahul गांधींच्या छातीत गोळ्या घालू असं थेट विधान एका टीव्हीवरील चर्चेदरम्यान त्यांनी केलंय. यानंतर Congress चे खासदार K.c. venugopal यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांना पत्र लिहून या सगळ्या प्रकाराबद्दल चिंता व्यक्त केली आहे. Rahul गांधींच्या छातीत गोळी घालू असं विधान Kerala भाजपा नेते प्रवक्ते Printu Mahadevan यांनी एका चर्चेदरम्यान केलेलं आहे आणि यामुळे नव्या वादाला सुरुवात झाली आहे. या सगळ्या वादानंतर आता Congress चे नेते आक्रमक झालेत आणि Congress च्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांना पत्र लिहिण्यात आलंय.
Rahul गांधींना भाजपचा जो प्रवक्ता आहे, भाजपचा प्रवक्ता आहे, अधिकृत प्रवक्ता, हा टीव्ही चॅनलवर अनिल दादा हा टीव्ही चॅनलवर बोलत असताना बोलता बोलता सांगितलं की आम्ही Rahul गांधीच्या छातीवर गोळ्या घालू. त्या धमकी देणाऱ्याच्या मागे जे आहे ते गांधींच्या पुतळ्याच्या बाजूला उभं राहून डोक्यात काळी टोपी घालून जे बसलेले लोक होते, त्या संघाच्या मुशीतून हा विचार कुठेतरी त्या प्रवक्त्यापर्यंत गेला. आणि या निमित्तानं तुमच्यात हिंमत आहे का, Rahul गांधीच्या केसालाही तुम्ही हात लावू शकत नाही.